राज्याच्या मुख्य सचिवांनी घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. मंदिर समितीच्या वतीने डॉक्टर नितीन करीर यांचा सत्कार. पुण्यात चाललंय तरी काय? एसटीने तरुणीला चिरडले. पुण्यातील कात्रज चौकातील घटना. संजय राऊतांना मुख्यमंत्री व्हायचंय. खासदार झाल्यानंतर म्हस्केंची पहिली मुलाखत जय महाराष्ट्रला. उद्धव यांचा विषय केव्हाच संपलाय. खासदार झाल्यानंतर म्हस्केंची पहिली मुलाखत जय महाराष्ट्रला. ठाण्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मेळावा. कोकण पदवीधर निवडणुकीचा करणार प्रचार. राज्यात सत्ता बदल होणार, महाविकास आघाडीचा दावा. विधानसभा एकत्रित लढवण्याचा निर्णय. कोकणात रंगलं फलक युद्ध. उदय सामंतांच्या फलकाला नितेश राणेंचं उत्तर. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी होणार बैठक. मराठा आरक्षणासंदर्भात होणार चर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार राहणार उपस्थित. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजनांना एकत्र आणणार, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचं वक्तव्य.